नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. मृदा व जलसंधारण विभाग 2023 जाहिरात आलेली आहे. 670 पदांची ही जाहिरात. चला पाहूया संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि जलसंधारण, मृदा व जलसंधारण विभागाची ही संपूर्ण जाहिरात. बहुप्रतीक्षित असलेली जाहिरात आलेली आहे मित्रांनो. मृदा व जलसंधारण विभागाची छत्रपती संभाजीनगरची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या पदाकरिता ही जाहिरात निघालेली आहे. जवळपास 670 पदे या जाहिरातीखाली भरण्यात येणार आहेत, ज्याच्यामध्ये स्थापत्य जलसंधारण अधिकारी ही गट बची जी पोस्ट आहे त्याच्यासाठी ही जाहिरात आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला डिटेल सगळ्या ज्या हे आहेत, पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा याची तात्काळ इथं काही नोंदणी नाही आहे. ही आपण ऑफिशियल वेबसाईटवरती ज्यावेळी जाहिरात अपलोड होईल त्यावेळेस, आणि त्यांची तारीख जाहिरात अपलोड होण्याची आजचीच असली आहे, पण ती अजून जाहिरात अपलोड झालेली नाही. जाहिरात अपलोड झाल्यानंतर आपण ती डिटेल जाहिरातसुद्धा घेणार आहोत, पण आपण इथं संपूर्ण डिटेल्स पाहून घेऊया. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यासाठी आजच चालू होत आहे मित्रांनो, 21/12/2023पासून, ज्याच्यामध्ये शेवटचा दिनांक आहे तुमचा अर्ज नोंदणी करायचा 10/1/2024. 10 तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, 10 जानेवारीपर्यंत. आजपासून चालू होत आहे फॉर्म भरण्यासाठी, ठीक आहे. आणि ऑनलाईन परीक्षा ही जवळपास त्यांची अजून तारीख डिक्लेअर केलेली नाही, पण येत्या 2 महिन्यामध्ये ऑनलाईन परीक्षा होण्यास फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये ही परीक्षा होऊ शकते, ठीक आहे. आणि TCS किंवा IBPS या कंपन्यामार्फत ही परीक्षा घेण्यात येऊ शकते, ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जे पदे आहेत ते पदे जे आरक्षण निहाय कसे आहेत ते आपण आता इथं पाहणार आहोत. अनुसूचित जातींसाठी 85 पदे आहेत, अनुसूचित जमातीसाठी 56 आहेत, विमुक्त जाती अ 17, भटक्या जाती ब 15, भटक्या जाती क 19, भटक्या जाती ड 13, विशेष मागास प्रवर्ग 16, इतर मागास वर्ग 129, EWS 67 आणि खुल्या प्रवर्गासाठी 253 अशा टोटल तब्बल 670 पदांसाठी ही जाहिरात अपलोड करण्यात आलेली आहे. आता मृदा व जलसंधारण विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे असं सांगितलेलं आहे, पण तत्पूर्वी अजून हे संकेतस्थळ पूर्णतः ओपन झालेलं नाही, त्याच्यावरती अपलोड झालेली नाही जाहिरात. यथावकाश एक तासा 2 तासामध्ये ही जाहिरात अपलोड होईल.
अपलोड झाल्यानंतर आपण वयोमर्यादा, पात्रता, त्याच्यानंतर अभ्यासक्रम हा डिटेल व्हिडिओ एक घेणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला तयारी कशी करायची आहे हे सुद्धा आपण सांगणार आहोत. ठीक आहे, पण तुर्तास ही जाहिरात तरी आलेली आहे. हीच एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन आपले उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तसेच आता ही जाहिरात पडल्यानंतर आपण संपूर्ण डिटेल जाहिरातसुद्धा घेणार आहोत. सो त्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.